आणि माझ्यामध्ये त्यांना कुठेही उमेदवार मिळाला नाही म्हणून आमचं घर फोडलं आणि आमच्या घरातली माऊली माझ्या विरोधात उभी केली. टीका करणारे पण घरातले, आमच्या विरोधात लढणारे पण घरात. शेवटचं इलेक्शन म्हटल्यावर मला असं वाटतं की हा बाबा जर रिटायर होणार असेल 5 वर्षांनी आपला विरोधक, तर मग याला कशाला मतं द्यायची? जो माणूस रिटायर होणार आहे तो काय म्हणेल 2 वर्षांनी तुम्ही गेल्यावर, ये जा रे बाई, मी आता रिटायर होतोय, आता 2 वर्षांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. की ह्या देशामध्ये, या राज्यामध्ये सगळ्यात उत्तम खासदार ज्याला भारतीय जनता पक्षही शांततेने ऐकतो त्या खासदाराचं नाव डॉक्टर अमोल कोल्हे. आणि हे इलेक्शन देशाचं आहे. देशामध्ये आपल्याला कुठलं सरकार हवंय हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आमचे विरोधक, मला गंमत वाटते, मी भारतीय जनता पक्षाच्या इतकी विरोधात बोलते, भारतीय जनता पक्ष माझ्या विरोधात बोलत नाही, एक शब्द भारतीय जनता पक्ष माझ्या विरोधात बोलत नाही, कोणीच माझ्या विरोधात बोलत नाही. त्यांनी सगळं माझ्या विरोधात बोलायची जबाबदारी एकाच व्यक्तीला दिलेली आहे. तुम्ही माझंच बघा ना, अमोलदादा आणि माझं दोघांची केस फार काही वेगळी नाही आहे. अमोलदादाच्या विरोधात त्यांना एकही उमेदवार मिळाला नाही, त्यांना उमेदवार आयात करावा लागला. आणि माझ्यामध्ये त्यांना कुठेही उमेदवार मिळाला नाही म्हणून आमचं घर फोडलं आणि आमच्या घरातली माऊली माझ्या विरोधात उभी केली. टीका करणारे पण घरातले, आमच्या विरोधात लढणारे पण घरातले. एवढा मोठा पक्ष काश्मीर टू कन्याकुमारी, एवढी तुमची ताकद, एवढी तुमची यंत्रणा, माझ्या अमोलदादांच्या विरोधात तुम्हाला एखादा कॅन्डिडेट मिळू नये. मला जेव्हा अमोलदादांच्या विरोधात कॅन्डिडेट सांगितलं ना, त्या दिवशीच मी अमोलदादाला सांगितलं, कशाला प्रचार करतोय, ये माझ्या प्रचाराला. तर तो म्हणला, असं का बोलताय? म्हटलं, अहो कॅन्डिडेट जरा टक्कर का तो होना चाहिए. मी कुणाबद्दल कमी जास्त, ते वयाने माझ्यापेक्षा खूप मोठे आणि अमोलदादांपेक्षा तर त्याहून मोठे. मला वाईट एका गोष्टीचं वाटलं की ते एक म्हणाले की त्यांचं हे शेवटचं इलेक्शन आहे. माझं म्हणणं आहे असं कधीही म्हणू नका, तुम जिओ हजारो साल, साल के दिनो 50,000, अजून 20 इलेक्शन लढा, शेवटचं कशाला? आणि शेवटचं इलेक्शन म्हटल्यावर मला असं वाटतं की हा बाबा जर रिटायर होणार असेल 5 वर्षांनी आपला विरोधक, तर मग याला कशाला मतं द्यायची?
जो माणूस रिटायर होणार आहे तो काय म्हणेल 2 वर्षांनी तुम्ही गेल्यावर, ये जा रे बाई, मी आता रिटायर होतोय, आता 2 वर्षांनी, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. त्याच्यामुळे मला आश्चर्य वाटलं की ते रिटायरमेंटची भाषा करतायत. ठीक आहे, आता रिटायरमेंटची भाषा करणार असेल तर कशाला मत वाया घालवते? मी अशाच व्यक्तीला मतदान करणार जो आयुष्यात कधीही रिटायर होणार नाही, हा शब्द त्यांनी मला दिला पाहिजे. आजच मी वर्तमानपत्रात वाचलं की काही लोकांनी निवृत्त व्हावं असं काही लोकांचं मत आहे. अहो, तुमच्या घरात येतो का? तुमच्या दारात येतो का? तुम्हाला काहीतरी मागतो का? मग तुम्ही तुमच्या घरातलं बघा ना, आमच्या घरात रोज काचा डोकायला. मी कधी त्यांच्या घरात बोलते का? मी त्यांच्या घरात वळून पण बघते का? मला मगाशी कोणीतरी म्हणलं त्यांच्या सभेबद्दल बोललात, म्हटलं मुझे दूसरे के घर में झाकने का शौक नहीं है. मी माझ्या घरात इतकी समाधानी आहे की मी दुसऱ्याच्या घरात बघतच नाही. आणि आम्ही आमचा पक्ष कसा चालवायचा आमचं बघून घेऊ ना, तुम्ही तुमचं बघा ना. तुमच्याकडे रिटायर होणाऱ्या माणसाला तुम्ही तिकीट देता आणि आमच्याकडे असा एक माणूस आहे जो म्हणतो मला मी इलेक्शन नाही लढलो तरी मी 24 तास काम करणार, कारण का माझी निष्ठा आणि प्रेम या मायबाप जनतेवर आहे, त्यांच्यामुळे मी आहे, म्हणून मी जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी काम करत राहणार. अहो, या देशात कष्ट करणारे लोक आहेत. आजही 80-85 वर्षाचे लोक, 90 वर्षाचे लोक दिसतात जो संघर्ष करत असतात, ज्याने काळ्या मातीशी इमान राखणार आहे की ह्याच्यात आपलं स्वार्थ नाही, प्रत्येक गोष्ट आपल्या स्वार्थासाठी करायची नसते, कधीतरी दुसऱ्याशी साठीही गोष्ट करायची असतात, त्याला नेता म्हणतात. जो सगळं मी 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 करतो ना तो नेता नाही. जो आपण आणि समोरच्यासाठी काहीतरी करू पाहतो ना त्याला खरा नेता म्हणतात.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.